संपूर्ण महानगरपालिकेविषयी आपल्याला माहिती पाहायची आहे. महानगरपालिका कशी स्थापन करण्यात येते, महाराष्ट्रात महानगरपालिकेची संख्या किती आहे, कोण्या प्रशासकीय विभागामध्ये किती महानगरपालिका आहेत, या संपूर्ण माहिती आज आपल्या या लेक्चरमध्ये आपल्याला पाहायची आहे. पहा, महाराष्ट्रातील महानगरपालिका. महाराष्ट्रातील महानगरपालिकेचा विचार केला तर प्रशासकीय विभागानुसार महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेचं विभागणी कशी आहे, तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण महानगरपालिका किती आहेत? दोन. अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण महानगरपालिका किती आहेत? दोन. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये एकूण महानगरपालिका आहेत पाच. त्यानंतर पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण महानगरपालिका आहेत सहा आणि नाशिक प्रशासकीय विभागामध्ये एकूण महानगरपालिका आहेत पाच आणि सर्वात शेवटी मुंबई प्रशासकीय विभागामध्ये एकूण महानगरपालिका आहेत नऊ. म्हणजे सर्वात जास्त कोकण कोकणामध्ये म्हणजेच मुंबई प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त महानगरपालिका आहेत, किती आहेत? नऊ. अशा एकूण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका किती आहेत? तर एकूण महाराष्ट्रामध्ये सध्या एकोणतीस महानगरपालिका आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण महानगरपालिका किती आहेत? एकोणतीस. सर्वात जास्त महानगरपालिकांची संख्या ती म्हणजे मुंबई प्रशासकीय विभागामध्ये किती आहे? नऊ. त्यानंतर त्यानंतर पुणे प्रशासकीय विभागामध्ये सहा सहा महानगरपालिकांची संख्या आहे. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये पाच महानगरपालिका आहेत. नागपूरमध्ये किती आहेत? दोन. अमरावतीमध्ये सुद्धा दोन. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात पाच महानगरपालिका आहेत. नाशिक प्रशासकीय विभागात सुद्धा किती आहेत? पाच महानगरपालिका. अशा एकूण किती? एकोणतीस महानगरपालिका हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आता आपण महानगरपालिकेविषयी संपूर्ण गोष्टी पाहू, महानगरपालिकेचा इतिहास वगैरे सर्व. चला लक्ष द्या, पहा, लक्ष द्या एकदम बारीकीनं. जगातली पहिली महानगरपालिका, चला, जगातील पहिली महानगरपालिका कोणती? जगातील पहिली महानगरपालिका, जगातली सर्वात जुनी महानगरपालिका, जगातली सर्वात पहिली महानगरपालिका ती म्हणजे लंडन शहरातली, इंग्लंडमधलं लंडन शहरातली सर्वात जुनी महानगरपालिका मानली जाते, जिची तारीख माहित नाही पण सर्वात जुनी महानगरपालिका कोणती मानली जाते? लंडन शहरातली, जी लंडन शहर महानगरपालिका, लंडन मुन्सी कॉर्पो मुन्सी कॉर्पोरेशन. त्यानंतर भारतातील पहिली महानगरपालिका, दुसरा दुसरा पॉइंट, भारतातील पहिली महानगरपालिका, भारतातील पहिली महानगरपालिका ती म्हणजे मद्रास महानगरपालिका. मद्रास महानगरपालिका जिला आज चेन्नई म्हणतात, चेन्नई महानगरपालिका, तिचं जुनं नाव होतं मद्रास, जी सोळाशे अठ्ठ्याऐंशी ला स्थापन झाली होती. ही भारतातली पहिली महानगरपालिका मद्रास महानगरपालिका. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती?
महाराष्ट्रातील पहिली तसेच सर्वात जुनी, भारतातली पण पहिली आणि सर्वात जुनी कोणती आहे? मद्रास. जगातली पहिली आणि सर्वात जुनी कोणती आहे? लंडन. त्याच प्रकारे महाराष्ट्रातील पहिली व सर्वात जुनी महानगरपालिका, सर्वात जुनी महानगरपालिका ती म्हणजे बृहन्मुंबई, बृहन्मुंबई महानगरपालिका. तिची स्थापना कधी झाली होती? अठराशे अठ्ठ्याऐंशी ला, अठराशे अठ्ठ्याऐंशी ला. त्यानंतर पहा, महाराष्ट्रात सध्या एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत. किती आहेत? एकोणतीस महानगरपालिका आहेत. त्यातली सर्वात जुनी कोणती आहे? बृहन्मुंबई महानगरपालिका. त्यानंतर अलीकडील एकोणतीसावी महानगरपालिका, एकोणतीसावी महानगरपालिका जालना, जालना सिटी आहे. कोणती आहे? जालना. जालना एकोणतीसावी महानगरपालिका जालना आहे. त्यानंतर अठ्ठावीसावी महानगरपालिका, अठ्ठावीसावी महानगरपालिका इचलकरंजी आहे. कोणती आहे? इचलकरंजी, जी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यातली इचलकरंजी ही अठ्ठावीसावी महानगरपालिका आहे. समजलं का? अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणती आहे? इचलकरंजी. इचलकरंजी ही कोल्हापूरमध्ये आहे. इचलकरंजीला काय म्हणतात? पहा एक्स्ट्रा माहिती, इचलकरंजीला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात. महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात. मँचेस्टर का आहे? तर लंडन मधलं एक शहर आहे जे सुती कापडासाठी प्रसिद्ध आहे. त्याच प्रकारे इचलकरंजी कोल्हापूरमध्ये सुती कापड म्हणजे सुती गिरण्यासाठी काय आहे? कापड गिरण्यासाठी प्रसिद्ध आहे. कापड गिरण्यासाठी प्रसिद्ध असल्यामुळं त्याला काय म्हटले? महाराष्ट्राचे मँचेस्टर. कारण मँचेस्टर कुठं प्रसिद्ध आहे? इंग्लंडमध्ये कापड गिरण्यासाठी प्रसिद्ध आहे, जी महाराष्ट्राची अठ्ठावीसवी महा-, महानगरपालिका बनली. चला, महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील एकूण बावीस जिल्ह्यांमध्ये महानगरपालिका आहेत. महाराष्ट्रातील एकूण बावीस जिल्ह्यांमध्ये महानगरपालिका आहेत. महाराष्ट्रातील एकूण बावीस जिल्ह्यांमध्ये महानगरपालिका आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातील एकूण चौदा जिल्ह्यांमध्ये एकही महानगरपालिका नाही.
महाराष्ट्रातील एकूण चौदा जिल्ह्यांमध्ये एकही महानगरपालिका नाही, एकही महानगरपालिका नाही. म्हणजे महाराष्ट्रामधल्या चौदा जिल्ह्यामध्ये एकही महानगरपालिका नाही आणि बावीस जिल्ह्यामध्ये मात्र महानगरपालिका आहेत. मग महाराष्ट्रातील महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असलेले जिल्हे कोणता कोणता? महाराष्ट्रातील सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त महानगरपालिका असलेला महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा कोणता आहे? ठाणे जिल्हा. कोणता जिल्हा आहे? ठाणे. ठाणेमध्ये पहा एकूण सहा महानगरपालिका. किती आहेत? सहा. ठाणेमध्ये एकूण सहा, एकटा ठाणे जिल्ह्यामध्ये सहा महानगरपालिका आहेत. कळालं का? आणि चौदा जिल्ह्यामध्ये एकही महानगरपालिका नाही, बावीस जिल्ह्यांमध्ये महानगरपालिका आहेत. त्यानंतर अठ्ठावीस महानगरपालिका कोणती आहे? इचलकरंजी. महाराष्ट्रात एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत आणि एकोणतीस कोणती आहे? जालना महानगरपालिका आहे. महाराष्ट्रातली पहिली आणि सर्वात जुनी महानगरपालिका कोणती आहे? बृहन्मुंबई, जिची अठराशे अठ्ठ्याऐंशी ला स्थापना झाली होती. चला त्यानंतर महाराष्ट्रातली सर्वात मोठी महानगरपालिका, महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका, महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती आहे? बृहन्मुंबई महानगरपालिका. बृहन्मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी महानगरपालिका आहे. समजलं का? म्हणजे मुंबई शहर आणि मुंबई उपनगरची एकच महानगरपालिका आहे, ज्याचं नाव काय? बृहन्मुंबई महानगरपालिका. स्थापना झाली होती अठराशे अठ्ठ्याऐंशी ला. त्यानंतर पहा महाराष्ट्रातील सर्वात लहान महानगरपालिका, महाराष्ट्रातील सर्वात लहान असलेली महानगरपालिका ती कोणती आहे? ती आहे कल्याण डोंबिवली. कल्याण डोंबिवली, कल्याण डोंबिवली जी ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यातली महानगरपालिका आहे, ही महाराष्ट्रातली सर्वात लहान महानगरपालिका मानली जाते. समजलं का? आणि सर्वात मोठी कोणती आहे? बृहन्मुंबई. त्यानंतर पहा अजून माहिती होता, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका जी आहे पिंपरी चिंचवड. कोणती आहे? पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड जी पुणे जिल्ह्यामध्ये आहे. कोण्या जिल्ह्यात आहे? पुणे. पिंपरी चिंचवड ही महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ व सुंदर महानगरपालिका कोणती आहे? पिंपरी चिंचवडच आहे. पिंपरी चिंचवड जी पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये दोन महानगरपालिका आहेत, एक पुणे आणि दुसरी कोणती? पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सर्वात स्वच्छ आणि सुंदर, सर्वात श्रीमंत महानगरपालिका महाराष्ट्रामधली आहे. समजलं का? त्यानंतर पहा, महानगरपालिका महाराष्ट्रात सध्या एकोणतीस आहेत आणि महानगरपालिकेविषयी जर पाहायला गेलं तर आपण याच्या मागच्या स्लाइडमध्ये काय पाहिलं होतं की जगातली पहिली महानगरपालिका कोणती आहे? लंडन शहर. भारतातली पहिली महानगरपालिका कोणती आहे? मद्रास. महाराष्ट्रातली पहिली आणि सर्वात जुनी कोणती आहे? बृहन्मुंबई. महाराष्ट्रात सध्या एकूण किती आहेत? एकोणतीस महानगरपालिका आहेत. त्यानंतर आपण बाकीची पण बरंच माहिती पाहिली. आता पहा, महानगरपालिका ही एकूण किती लोकसंख्या असल्यावर स्थापन करण्यात येते? तर महानगरपालिका स्थापन करण्यासाठी लोकसंख्येचा निकष काय आहे? महानगरपालिका एकूण तीन लाख किंवा त्यापेक्षा अधिक, तीन लाख किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्येकरिता स्थापन करण्यात येते. महानगरपालिका एकूण तीन लाख किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्येकरिता स्थापन करण्यात येते. जर जर एखाद्या शहराची लोकसंख्या तीन लाख पेक्षा जास्त असेल तर काय करण्यात येते? महानगरपालिका स्थापन करण्यात येते. त्याच्या अगोदर नगर परिषद किंवा त्यालाच नगरपालिका म्हणतात. तीन लाखापेक्षा कमी लोकसंख्या असेल तर, त्याच्यापेक्षा कमी लोकसंख्या, एक लाखपेक्षा कमी लोकसंख्या असेल तर काय करण्यात येते? तर गट क दर्जाची महानगरपालिका नगरपालिका स्थापन करण्यात येते. त्याच्यापेक्षा कमी लोकसंख्या असेल तर नगरपंचायत स्थापन करण्यात येते पंचवीस हजार पेक्षा जास्त लोकसंख्येकरता. त्याच्यापेक्षा कमी असेल तर ग्रामपंचायत. हे आपल्या लोकसंख्येनुसार स्तर आहेत. महानगरपालिका एकूण तीन लाख किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्येकरता स्थापन करण्यात येते. त्यानंतर महानगरपालिकेचा महानगरपालिकेचा राजकीय प्रमुख कोण असतो? महानगरपालिकेचा राजकीय प्रमुख महापौर असतात. कोण असतात? महापौर. महानगरपालिकेचे राजकीय प्रमुख कोण असतात? महा महापौर. त्यामुळे पहा, शहराचा प्रथम नागरिक, शहराचा प्रथम नागरिक कोणास म्हणतात? महापौरला. परीक्षेला वारंवार प्रश्न पण येतो की शहराचा प्रथम नागरिक कोणास म्हणतात? महापौर. त्यानंतर महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर तो असतो सीईओ. सीईओ म्हणजेच काय? मुख्य कार्यकारी अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जो I A S दर्जाचा अधिकारी असतो. I A S दर्जाचा काय असतो? अधिकारी. हा प्रशासकीय प्रमुख. राजकीय प्रमुख कोण असतो? महापौर. जा शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? महापौर. महानगरपालिका तीन लाख किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्येकरिता स्थापन करण्यात येते. महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर महानगरपालिका कोणती आहे? पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका पिंपरी चिंचवडच आहे. त्यानंतर पहा, महानगरपालिकेचा महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेचा जो कारभार चालतो तो चालतो महाराष्ट्र महाराष्ट्र महानगरपालिका महाराष्ट्र मनपा कायदा एकोणीसशे एकोणीसशे एकोणपन्नास एकोणीसशे एकोणपन्नास नुसार कार्यभार चालतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार महाराष्ट्रामध्ये काय चालतो? कारभार चालतो. फक्त जी आपली बृहन्मुंबई आहे, बृहन्मुंबईचा कारभार तेवढा बृहन्मुंबई महानगरपालिका कायदा सोळा अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार चालतो. बाकी सर्व महाराष्ट्रातल्या जेवढ्या काय महानगरपालिका आहेत त्यांचा कारभार मात्र महानगरपालिका कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार चालतो. फक्त बृहन्मुंबईचा कायदा वेगळा आहे, तो कोणता? अठराशे अठ्ठ्याऐंशी ला कायदा झाला होता, त्यानुसार कायदा चालतो. कळलं का? हे झालं आपलं महानगरपालिकेविषयी. म्हणजे आपण पहा एकदम सुरुवातीपासून महाराष्ट्रातील महानगरपालिका पाहत होतो. महाराष्ट्रात एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत. जर त्यांचा आपण प्रशासकीय विभागानुसार डिवायडेशन केलं तर नागपूर प्रशासकीय विभागात एकूण दोन महानगरपालिका आहेत, अमरावती प्रशासकीय विभागात सुद्धा दोन महानगरपालिका आहेत, छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात पाच महानगरपालिका आहेत, पुणे प्रशासकीय विभागात सहा महानगरपालिका आहेत, नाशिक प्रशासकीय विभागात पाच महानगरपालिका आहेत, मुंबई म्हणजे कोकण प्रशासकीय विभागामध्ये नऊ महानगरपालिका, सर्वात जास्त कुठे आहेत? कोकणामध्ये आहेत. त्यानंतर जगातली पहिली महानगरपालिका लंडन शहर. भारतातली पहिली महानगरपालिका सर्वात जुनी कोणती आहे? मद्रास, सोळाशे अठ्ठ्याऐंशी ला स्थापन झाली होती. महाराष्ट्रातली पहिली सर्वात जुनी महानगरपालिका ती म्हणजे बृहन्मुंबई अठराशे अठ्ठ्याऐंशी ला. महाराष्ट्रात सध्या एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत. अलीकडील एकोणतीसावी महानगरपालिका कोणती आहे? जालना आहे. अठ्ठावीसावी महानगरपालिका इचलकरंजी कोल्हापूर शहरामधली, जिला महाराष्ट्राचा आपण मँचेस्टर म्हणता. महाराष्ट्रातील एकूण बावीस जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आहेत, म्हणजेच महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यामध्ये एकही महानगरपालिका नाही, गरजच पडली नाही, कारण तीन लाख पेक्षा निकष काय, तीन लाख पेक्षा जास्त लोकसंख्या असली पाहिजे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त महानगरपालिका एकट्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. किती आहेत? सहा महानगरपालिका आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब लहान महानगरपालिका कल्याण डोंबिवली ठाणे जिल्हा. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका पिंपरी चिंचवड पुण्यामधली. महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ व सुंदर महानगरपालिका पिंपरी चिंचवड पुण्यामधली. महानगरपालिका एकूण तीन लाख किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्येकरता स्थापन करण्यात येते. महानगरपालिकेचा राजकीय प्रमुख महापौर असतो. शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? महापौर. महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी हा I S दर्जाचा अधिकारी असतो. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढा काही महानगरपालिकेचा कारभार चालतो बृहन्मुंबई सोडून, तो चालतो महाराष्ट्र महानगरपालिका कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार चालतो. फक्त एकट्या बृहन्मुंबईचा कारभार हा बृहन्मुंबई महानगरपालिका कायदा सोळाशे अठ्ठ्याऐंशी नुसार चालतो. कळालं का? त्यानंतर पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई म्हणून सुद्धा महानगरपालिका आहे. नवी मुंबई, महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई महानगरपालिका आहे. पण ही जी नवी मुंबई महानगरपालिका आहे ही मुंबई नाही, मुंबईमध्ये नाही, ही आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. कोण्या जिल्ह्यामध्ये आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये. नवी मुंबई महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. कळालं का? ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण सहा महानगरपालिका आहेत. त्याच्यामधली नवी मुंबई सुद्धा कुठं आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे हे लक्ष ही गोष्ट लक्षात ठेवायची. तिची स्थापना झाली होती एकोणीसशे शहाऐंशी ला. एकोणीसशे शहाऐंशी ला नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली होती, जी ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. जिथं नाव जरी मुंबई असलं नवी मुंबई, तरी कोण्या जिल्ह्यामध्ये आहे ती? ठाणे जिल्ह्यामध्ये. समजलं का? अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहेत. आता नुकतंच महाराष्ट्र सरकारनं काय केलं आहे तर अजून तीन महानगरपालिका होणार ही घोषणा केली होती. म्हणजे घोषणा केली की महाराष्ट्रामध्ये अजून किती महानगरपालिका बनवायच्या आहेत आपल्याला? तीन महानगरपालिका बनवायच्या. आणि घोषणा कोणी केली होती? महाराष्ट्रात तीन महानगरपालिका स्थापनेची घोषणा करण्यात आली आहे. आणि घोषणा कोणी केली होती? ही घोषणा केली होती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अजित दादा पवार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली होती. काय केली होती की महाराष्ट्रामध्ये अजून तीन महानगरपालिका स्थापन करण्यात येणार. मग पहिली महानगरपालिका कोणती आहे? हिंजवडी, जी कोण्या कुठं आहे? पुणेमध्येच आहे, पुणे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर चाकण, चाकण सुद्धा कुठं? पुणेमध्ये. ही ही म्हणजे त्याच्यानंतर तिसावी, त्यानंतर ही एकतीसावी, त्यानंतर ही बत्तीसावी, त्यानंतर बत्तीसावी कोणती? मांजरी फुरसुंगी उरुळी देवाची, ही कुठं, ही सुद्धा कुठं आहे? पुणेमध्ये. म्हणजे एकूण महाराष्ट्रामध्ये अजून तीन महानगरपालिका स्थापन होणार ही घोषणा कोणी केलेली आहे? महाराष्ट्र सरकारनं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काय केली होती की यांनी सध्या घोषणा केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये अजून तीन महानगरपालिका स्थापन करण्यात येणार. एक म्हणजे हिंजवडी, त्यानंतर चाकण, त्यानंतर मांजरी फुरसुंगी उरुळी देवाची, या अशा तीन महानगरपालिका स्थापन करण्यात येणार. पुण्यामध्ये ऑलरेडी दोन महानगरपालिका आहेत, एक पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड, आणि त्यानंतर हिंजडी हिंजवडी, चाकण, मांजरी फुरसुंगी देवाची उरुळी ही महाराष्ट्र सरकारने नुकतीच काय केलेली आहे तर महानगरपालिका स्थापनेची तीन नवीन महानगरपालिका स्थापनेची घोषणा करण्यात आलेली आहे. समजलं का? अशा प्रकारे आपण डिटेलमध्ये महानगरपालिकेविषयी आपण माहिती पाहिलेली आहे एकदम सुरुवातीपासून. महाराष्ट्रातील महानगरपालिका प्रशासकीय विभागानुसार सुद्धा ध्यानात ठेवा. बाकीचे इतर मुद्दे सुद्धा मी सर्व महत्वाचे, सर्वात मोठी, सर्वात छोटी, सर्वात श्रीमंत, सर्वात जुनी, भारतातली जुनी, जगातली सर्वात जुनी सर्व माहिती आपण आजच्या एकाच लेक्चरमध्ये कव्हर केलेली आहे. अशाच प्रकारे महानगरपालिका हा आपला टॉपिक इथे संपलेला आहे. चला भेटूत आपण पुढच्या लेक्चरला. धन्यवाद.